रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या या अभंगामध्ये त्यांनी भक्ती, ध्यान आणि आत्मज्ञान याचा संगम साधलेला आहे आणि त्यामध्ये येणारे अडथळे कसे पार करायचे हे सांगितलेलं आहे. तर सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया आणि नंतर त्याचे निरूपण करूया, भावार्थ पाहूया. Paresi Parte Swarup या हरीचे, भक्तिमार्ग साचे विरुढे रूप, चला जाऊ पाहू आत्मराज घटी, नामे नेतू तटी वैकुंठीचिया. समाधी विधान हरिपाठ गुण, उगियाची मौन असिजे रया. ज्ञानदेव निवृत्ती पुसो जाये भाव, तव तेणे स्वयमेव दाविले डोळा. संत ज्ञानेश्वर माऊली या अभंगामध्ये काय सांगतायत? हरीच्या स्वरूपाचं महत्त्व सांगतायत आणि भक्तिमार्गातील गूढता व्यक्त करतायत. भक्तिमार्ग कसा गूढ आहे आणि तो कसा पार करायचा याबद्दल मार्गदर्शन करतायत. Paresi Parte Swarup या हरीचे, याचा अर्थ काय तर हरीचे स्वरूप म्हणजे ईश्वराचे स्वरूप जे सगळीकडे विद्यमान आहे, जे आपल्याला दिसते. भक्तिमार्ग साचे विरुद्धे रूप, याचा अर्थ असा आहे की भक्तिमार्गाच्या या प्रवासामध्ये अनेक आव्हाने येतात, पण आपण जर सकारात्मक वृत्ती ठेवली, संतांची सोबत ठेवली आणि त्यांनी सांगितलेल्या साधनांचा जर उपयोग केला तर आपण या आव्हानांना निश्चितपणे उत्तर देऊ शकतो. चला जाऊ पाहू आत्मराजघटी, यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत? आत्मा आणि वैकुंठ याचे दर्शन घेण्याची ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली आहे आणि ज्यांना ज्यांना वैकुंठाचं दर्शन करायचं आहे त्यांच्यासाठी नाम जप करणे अत्यंत आवश्यक आहे. समाधी विधान हरिपाठ गुण, या ओळीमध्ये हरिपाठाचे गुण सांगितले आणि हरिपाठ किती महत्त्वाचा आहे हे सांगितलं आहे. आपल्याला परमेश्वराचं ध्यान तर करायचंच आहे, पण या ध्यानामध्ये मन शांत असणे आवश्यक आहे असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. अभंगाच्या शेवटी संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, ज्ञानदेव निवृत्ती पुसो जाये भाव, म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींनी निवृत्तीची साधना करताना मनामध्ये कोणतेही अडथळे नसले पाहिजेत, कोणत्याही मोहमायेपासून आपण मुक्त असलं पाहिजे, कुठल्याही आवडीच्या गोष्टीकडे किंवा नावडीच्या म्हणजे शत्रुत्वाच्या भावनेकडे देखील आपण लक्ष दिले नाही पाहिजे. आपले मन स्थिर पाहिजे, शांत पाहिजे आणि परमेश्वर चरणी लीन असलेले पाहिजे असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. म्हणून या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय साधलेलं आहे तर भक्ती, ध्यान आणि आत्मज्ञान याचा संगम साधलेला आहे. आणि संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? ज्ञानदेव निवृत्ती पुसो जाये भाव, तव तेणे स्वयमेव दाविले डोळा. प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनीच आपल्याला परमेश्वर पाहता येईल, त्याचं भक्तिरूप पाहता येईल, वैकुंठ स्वरूप पाहता येईल असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.